नमस्कार, जय महाराष्ट्र, जय मराठी. मी गोवर्धन देशमुख, मराठी एकीकरण समितीचा अध्यक्ष. आत्ताच आपलं हिंदी विरोधी आंदोलन मोर्चा पार पडला, मराठी अस्मितेचा हा मोर्चा होता. आणि आज सकाळी मी बातम्या पाहत असताना आणि सोशल माध्यम खातं माझं चाळत असताना एक गोष्ट नजरेस पडली, ती म्हणजे आपल्या माननीय मुख्यमंत्र्याचं समाज माध्यम जे खातं आहे सीएमओ महाराष्ट्र, त्यावरती माननीय मुख्यमंत्र्यांनी रोजगार मेला असं जाहीर घोषित केलं आहे. त्यामुळे मराठी एकीकरण समितीकडून हा जो रोजगार मेला आहे त्या मृत्यू प्रकरणी त्यांचं आम्ही भावपूर्ण श्रद्धांजली व्यक्त करतोय. रोजगार कसा मेला, कुठे मेला हे मात्र नागरिकांनी नागरिकांनी जाणून घ्यायची इच्छा आहे. म्हणून माननीय मुख्यमंत्र्यांनी रोजगार कुठे कसा मेला हे जाहीर करावं. तसंच आज या महाराष्ट्रामध्ये मुख्यमंत्री या खात्यावरून, सीएमओ महाराष्ट्र या खात्यावरून जर आपण हिंदी लादत असाल तर त्या हिंदीचा परिणाम काय होऊ शकतो या रोजगार मेला या वाक्यावरून तुम्हाला कळायला हवं. कारण आज महाराष्ट्राची मराठी भाषा ही अधिकृत राज्यभाषा आहे आणि त्यासोबत वैकल्पिक स्वरूपात तुम्हाला इंग्रजी वापरायचं, या दोनच भाषेचा तुम्हाला शासनाने लेखी आदेश दिलेला असताना, तसे परिपत्रक असताना तिसरी भाषा किंवा हिंदी या समाज माध्यम खात्यावरती आणि ते पण राज्याचे प्रमुख माननीय मुख्यमंत्री का वापरतायत हा प्रश्न आम्हा सामान्य नागरिकांना पडतोय. म्हणून माननीय मुख्यमंत्र्यांनी संबंधित जे कोणी मराठी आडनाव लावून बसणारे गेंड्याचे कातडीचे जे अधिकारी आहेत त्यांना अजिबात लाज नाहीये, निर्लज्ज आहेत ते. या मराठी राज्यामध्ये हिंदी लादतायत, यांना लाज नाहीये. त्यामुळे आपण स्वतः मुख्यमंत्री म्हणून आणि मराठी भाषेचे जे मंत्री उदय सामंत आहेत यांनी त्यांचे कान पिळावे आणि त्यांना सांगावं की माननीय मुख्यमंत्र्यांच्या खात्यावरून हिंदी लादणं थांबवावं. रोजगार जो मेला आहे तो कधी मेला, कसा मेला हे कृपया सांगावे. पुन्हा एकदा रोजगाराला भावपूर्ण श्रद्धांजली. जय महाराष्ट्र, जय मराठी.